तर नमस्कार मित्रांनो, तुमचं एका नवीन व्हिडिओत स्वागत आहे.
हाय.
तर मागं कोण बसलंय बघा, बॉस बॉस बघा आमचा. तर आज प्रिन्सचा वाढदिवस आहे, त्याच्यानिमित्त आम्ही चाललोय किल्ले मच्छिंद्रगड येथे.
बर्थडे बॉय.
तर चला तर मग आता व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहावा, चला बघूया आता. तर आम्ही किल्ले मच्छिंद्रगडाच्या पायथ्याला आलोय. तर बघा इकडं वर जायचं आहे, कारण किल्ले मच्छिंद्रगड गावातून रोड आहे आणि बेरडमाची गावातून पायवाट आहे, अजून वरपर्यंत चालत जायला लागते. आणि किल्ले मच्छिंद्रगडच्या बाजूनं गाडी वरपर्यंत जाते. तर हो का असा रोड आहे, आपल्याला वरपर्यंत जायचं आहे. तुम्हाला दिसतंय बघा. तर प्रिन्सला आता उन्हाचंच, कारण दुपारची वेळ आहे, ऊन लागतंय तरी पण आता चाललोय. किल्ले मच्छिंद्रगडच्या निम्म्यापर्यंत पोचलोय आपण. तर माग बघा कृष्ण सहकारी साखर कारखाना दिसतोय, या बाजूला चौरंगनाथाचं मंदिर आहे तो का त्या गडावर. तर कसं मस्त असं दिसतंय बघा. आपण उन्हाचंच आलोय आणि इथून पण पाय वाटायचा यासाठी पायऱ्यावरून गडाव. आणि हा मार्ग असा आहे, जरा जास्त चढ आहे, पण गाडी उन्हाची आली आपली कशी तरी म्हणलं जाते गाडी जाते, आपण लय लोड लागतोय गाडीला. तर प्रिन्सच्या वाढदिवसानिमित्त आपण आज आलोय देवाला. तर व्हिडिओमध्ये थोडंसं अंतर राहिलं, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहावा मित्रांनो. आणि परिसर बघा किती मस्त असं दिसतोय. आणि बघा इकडं मस्त असं वातावरण आहे आत्ता सुद्धा, म्हणजे वर आल्यानंतर खूप छान वाटतंय. तिकडं कृष्णा नदी दिसते, छोटी छोटी गावं पण इकडे दिसते. ती शेनोली दिसते, शेनोली स्टेशन दिसते, जुळेवाडी दिसते, गोंदी दिसते, कृष्णा सहकारी साखर कारखाना दिसतोय, पलीकडे रेठरे बुद्रुक दिसते. तर चला आता हे चला चला तर आता आपण जाऊया. तर पोचलोय आम्ही आणि इथं इथं गाडी पण सावलीला जरा पार्किंग केली आहे, कारण दुपारचं टायमिंग आहे त्यामुळं. तर इथं सगळं पार्किंगसाठीचं बोर्ड लावले ते चार चाकीचं वगैरे. आणि ही गाडी गाडाची किल्ल्याची तटबंदी आहे. तर प्रिन्सचा आज वाढदिवस आहे, तर गॉगल वगैरे घातलाय.
आणि आज जागतिक महिला दिन पण आहे. जागतिक महिला दिनाच्या सर्वांना आमच्याकडून, आमच्या चॅनेलकडून खूप साऱ्या शुभेच्छा.
तर प्रिन्सला गॉगल घातलाय, उन्हाचा आहे. बाळा इकडं
हे बघा प्रिन्स कसा दिसतोय आमचं गॉगल लावून. प्रिन्स गॉगल दाखव.
प्रिन्स थांब की,
नाही तो बघत हा नाही तो पाठीमागनं दाखवा.
हे इकडे बघ की, थांब जरा माग. बघ
गॉगल लावले तर डोळ्याला हात लावायचे येते.
हो का, ऐक कसा दिसतोय बघा.
<laughs> हिरो झालाय हिरो.
तर चला आता आपण जाऊया मंदिरात, हातपाय वगैरे धुवून घेऊया आणि जाऊया मंदिरात. चला हे चला ते घ्या आवरा.
प्रिन्सला थोडं चारायचंय. घ्या आता तुम्ही, माझ्याकडे बाळ आहे, ते हातातलं साहित्य घ्या. तर आपण या मंदिरापाशी पोहोचलोय आता. चला आता हे बघा मंदिर आहे, ते पायऱ्या आहे, तिथे चप्पल काढायचंय.
चला.
आता आपण मंदिरापाशी पोचलोय. तर आता आपण मस्त गार्डन वगैरे केलंय आता बऱ्यापैकी. आणि आता आपण हातपाय धुणार आहे इथं, पाण्याची टाकी हातपाय धुवून आत जाणार आहे मंदिरात. प्रिन्स या. तर किती मस्त असं केलं गार्डन वगैरे, झाडं वगैरे लावलीत. आता पहिल्यापेक्षा खूप डेव्हलप झाले, म्हणजे खूप सुधारणा होते.
मोबाईल काढा झाले आले.
लावलंस का?
हम्म, लावलं.
काय लावलंस?
चला तर त्याला भूक लागली, आता चारायचंय जरा. पुसायचंय, पुसायला. स्वच्छता पण केली वाटतं.
चला. तर मंदिरात आल्यानंतर खूप छान असं गार वाटते.
पुसायला
ए झोपायला प्रिन्स, ए झोपायला ये
ये मांडीवर प्लीज, मांडीवर ये.
प्रिन्स, हात जोडा.
देव बाप्पा.
देवबाप्पाला म्हणावं मला लवकर बरं करा म्हणा की, मला लवकर बरं करा म्हणावं.
हं, म्हणा. हं.
प्रिन्स ए म्हण की बाळा,
हं.
उड्या मारायला चालू होईल लगेच. हां प्रिन्स, देवबाप्पाला म्हणावं मला कधी बरं करणार आहे?
हं.
अरे ए विचारा की देवबाप्पाला म्हणावं मला कधी बरं करणार आहे? हां माझा आज वाढदिवस आहे, मी आलोय तुमचं दर्शन घ्यायला आलोय मच्छिंद्रनाथांना म्हणावं. पाय पाय असं हात जोडा की, हात जोडा की असं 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 नाही, असं हात जोडा की, लाईट नाही बघायचं. देवबाप्पाकडे बघा.
इथे काय अजून चालत नाही, बोलत नाही आहे.
तो आजार आहे म्हणजे
वर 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 धर, वर दे. हा इकडं. किती वर्ष
सहा वर्ष झाले आज पूर्ण.
वाढदिवस आहे नको आज. दर्शन घेतलं मग देवाच्या पायावर पण प्रिन्सला घातलाय. आता प्रदक्षिणा आमची घालायची चालली बघा. दादा ए काय चाललंय तुझं? झाले आता प्रिन्सला लागले ते भुक्का. तर आता त्याला जेवण आणलंय डब्यातनं, तर त्याला आता आपण चारणार आहे. त्या चाफ्याच्या झाडाला फुलं किती लागली बघा की, गच्च भरले चाफ्याचं झाड फुलाने बघा, किती मस्त असं आहे. काय आणले? उपीट आणले वीर. ए प्रिन्स ए उपीट आणले, खावा तसं करू नका, थोडं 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 थोडं.
या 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 या.
तर प्रियंका बसल्या चारत प्रिन्सला तिथं, त्याला जरा भुका लागली त्या, कारण त्याचं टायमिंग तीच आहे. तर म्हटलं इकडं दर्शन घेऊन यावं. चौरंगनाथाचं इथं मंदिर आहे वर बघा, छोटंसं मंदिर आहे चौरंगनाथाचं. आणि इकडं आहे मच्छिंद्रनाथाचं मंदिर. तर मच्छिंद्रनाथाचं दर्शन घेतलंय, चौरंगनाथाचं आता म्हटलं जाऊन घेऊन येऊया. त्यासनी ते भुका लागल्यामुळे जास्त प्रिन्सला म्हटलं तोवर चारा तुम्ही. दुपारची वेळ असल्यामुळे गर्दी पण गडाव कमी आहे आणि सकाळ सकाळी गर्दी असते, दररोजच असते आता, आणि रविवारी तरी जास्तच गर्दी असते. तर आता मी दर्शन घेतले, तर आता आपण जाऊया चला खाली. आणि पहिले एवढं इथं डेव्हलपमेंट नव्हती, पण आता जबरदस्त अशी डेव्हलपमेंट चालू आहे. तर या ठिकाणी बघू शकताय तुम्ही, छोटे छोटे तोफ आहेत बघा, जय भवानी लिहिलेलं आहे. तर लस्सी दोन घेतले आपण, ऊन जास्त लागते, थोडंसं जेवलो होतं सकाळी, लस्सी दोन घेतले त्या. तर चला प्रियंका बसले ते अजून जेवत बसलाय. प्रिन्सला उशीर लागतो तुम्हाला माहीत आहे, कारण त्याला सगळ्यात अवघड काम म्हणजे त्याला जेवण चारायचंच आहे. कारण तो जसं चारल तसं खात नाही, त्याच्या मूडनुसार एक घास खाणार, परत हे करणार, लय दमवत, कारण खूप वेळ लागतो चाराय त्याला दररोजच. हे असं बोलवत बोलवत प्रिन्स इकडे बघ बाळा, खावा की आवरा की.
तर आज जागतिक महिला दिन आहे. महिला दिनाच्या सर्वांना शुभेच्छा. आणि जागतिक महिला दिना दिवशीच आमचा प्रिन्स प्रिन्सचा आमचा जन्म झाला आहे.
त्याच्यामुळे
आम्हाला मुलगीच पाहिजे होती आणि मला तर पाहिजे होती, हिचं काय मला माहीत नाही. आणि प्रिन्स झाला आणि मुलगा झाला तर आता म्हटलं एकच मुलगा बास आपल्याला. मग नाव काय ठेवायचं तर त्याचं नाव हिनं म्हटलं प्रिन्स ठेवायचं, का तर त्याला राजासारखा सांभाळायचा आणि राजा म्हणूनच जगला पाहिजे राजकुमारसारखा, आणि त्यामुळे त्याचं नाव आम्ही प्रिन्स ठेवलं होतं.
राजकुमारासारखा.
तर आता त्याला राजागतच सांभाळायला लागते. बघताय तुम्ही दररोज राज.
राजकुमार राजकुमार राज
तर झाले दर्शन वगैरे घेऊन झाले, सगळं झालं, प्रिन्स खाऊन झालं. आता आपण चाललोय घरी. तर आता आपण इथून तुम्हाला जे आपली शेती कायम तुम्हाला रानात मी व्हिडिओ दावतो का नाही किल्ले मच्छिंद्रगडच्या पायथ्याशी, तर इथून कसं दिसतंय आज आमचं शेत प्रिन्सचं आहे की नाही, म्हणून आमचं शेत कसं दिसतंय तुम्हाला आता दाखवतो. तर प्रियंकाचं बघा हे असं असतंय, सगळा बोजा घ्यायचा मी, प्रिन्सला घ्यायचं मी, हे असं कायम ओरड आहे.
नाही नाही चुकीचं आहे. मग अशी हे काय करतात माहित आहे का, व्हिडिओ तेवढं बघायला आणि मग आणि बाकीचं ना इतर वेळेस मला घ्यायला लावतात.
हम्म. तर व्हिडिओ तेवढं बाळाला घेते ते, असं असतं मी कुठं. तर आता गाडी लावली इकडं. तर चला तुम्हाला आता आपलं रान इथनं कसं दिसतंय दाखवतो आणि मग आपण घरी जायचं आहे. कसं आहे उन्हाचं, कसं वाटतंय प्रिन्स?
तुम्ही घ्या पोराला, तुम्ही
या लवकर घरी जायचं आहे, चला.
आम्हाला उन्हातनं फिरायला लावलंय,
कसं वाटतंय? तर फिरायला पाहिजे म्हणल्यावर तसंच आहे.
फिरायला पाहिजे आम्हाला. प्लीज.
तर या ठिकाणी काय म्हणते त्याला, मनोरा नव.
मनोरा. हम्म मनोरा किल्ल्याला नसतात की मनोर, मनोरच आहे.
तर चला तुम्हाला दाखवतो, इथून आपली शेती दिसत्या. प्रिन्स ए,
किती मनोर आहेत. हा गड आहे ना शिवाजी महाराजांच्या काळामधला मच्छिंद्रगड है ना.
ही किती जबरदस्त असं दिसतंय, जरा तुम्ही लक्ष देऊन बघा. रायगडावर थोडक्यात आल्यागत वाटते ना कुठल्या एखाद्या.
रायगडावर नाही, हा मच्छिंद्रगडावर आहे.
हे दृश्य मित्रांनो किल्ले मच्छिंद्रगडवरच आहे. उन्हात किती मस्त असं दिसतंय बघा. तिकडे कृष्णा नदी दिसते, सर्व परिसर बघा दिसतोय कसं. तर इकडून बघा ही बेरड माचीकडून ते छोटंसं गाव आहे बेरड माची, त्या गावातून ही छोटीशी खालून बघा ही पायवाट आलेली आहे. ही अशीच पायवाट आहे वरपर्यंत तुम्ही चालत येऊ शकताय तिकडल्या बाजूनं. आणि तुम्हाला आपली शेती दाखवतो मी, कायम रानातून व्हिडिओ करत असतो. तर हो का ही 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 बरोबर हो का ही शेती आपली, ही डोंगराकडची.
दिसली का? मी खालून व्हिडिओ करत असतो ना मित्रांनो, ती शेती आपली आहे. तर इथून बघा दिसते हो का ही. अरे खूप सुटलं मित्रांनो, खूप छान असं वातावरण आहे. प्रिन्स बघा आमचा, ए प्रिन्स, ए बाळा वर बघा गेल्या का दादा?
प्रिन्स गॉगल राहिला इकडे नाही, गॉगल कुठं राहिला?
कुठं गॉगल राहील? गॉगल विसरला का?
नाही, बॅगमध्ये.
तर तो तिकडे किल्ले ही आपले चौरंगीनाथाचा डोंगर दिसतोय मित्रांनो. मागल्या एका व्हिडिओमध्ये आपण गेलेलो चौरंगनाथाच्या जुगजुगाडी पॉईंट म्हणून व्हिडिओ बनवला होता, तो तिकडे दिसतोय बघा चौरंगीनाथ डोंगर. आणि हा इकडं किल्ले मच्छिंद्रगड आपण उभा राहिलेलो.
किल्ले मच्छिंद्रगड.
आणि ही बघा की किती बुरुज, शिवरायांनी देखरेखीसाठी पहिलं बुरुज असायचं. तर हा इथे एक आहे आणि तो का तो त्या बाजूला एक आहे.
तिकडं अजून गेले तो मोडकळीस आलेला ते.
वारं खूप लागतं इथं. इथून किती खूप छान दिसतंय. हे इकडं तुम्हाला किल्ले मच्छिंद्रगड गाव दिसतंय आणि ही डोंगराच्या इकडं बेरडमाची गाव दिसतंय बघा. आणि ती समोर दिसते कृष्णा नदी. तर आता आपण मित्रांनो घरी जाणार आहे. आजचा व्हिडिओ हा प्रिन्ससाठी आपण दर्शन घ्यायला आलो होतो मच्छिंद्रनाथांचं. तर आता सध्या आम्ही किल्ल्यावरच आहे.
आणि महिलांच्या कशा महिला
तर आता आपण घरी जाणार आहे. तर आता
छान असं सेलिब्रेशन झालं.
तर झालेलं आहे सगळं फिरून, आपलं देवाचं दर्शन वगैरे झालेलं आहे. आता प्रिन्सचा संध्याकाळी छोटासा केक आणणार आहे आम्ही आणि घरात छोटंसं सेलिब्रेशन करणार आहे. तर आजचा व्हिडिओ आमचा कसा वाटला काय नक्की कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. आणि अजून कोणी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि
हां, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आता पुन्हा भेटूया एका नवीन विषयासोबत आणि नवीन व्हिडिओसोबत.
तर चला मित्रांनो, धन्यवाद, बाय बाय.